बघू शकताय मी बर्थडेला आले. माझा कसा आहे आउटफिट बघू शकताय तुम्ही, कशी दिसते मी. आजपर्यंत बघत राहा, मजावाला बर्थडे. Happy birthday, happy birthday.
अरे केक खायचा ना तुला? थांब ना जरा.
Trisha, Swati, काय म्हणाली की माझी बहीण? काय ग, काय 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 बोलली? किटकॅट चॉकलेट खायची, किटकॅट. हे रितिका इकडे बघ, काय करते बाळाला, काय करते रितिका?
हे जास्त डोळ्यासमोर
कसली गडबडीमध्ये आहे माझी बहीण बघा, बर्थडेच्या कार्यक्रम मध्ये. हे बघा, काय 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 सोडून बसते का ग जेवायला? बाई बाई, झालं छकुली. असं करतात बहिणीला, बहिणीला असं करतात.
कोणता पीस?
Leg piece, leg.
भाजी कशी झाली?
खाल्लं नाही अजून भाजी पडत.
मी बनवली, मी
त्यामुळे झाली.
बनवलं राईस, मी बनवलाय, भाजी पण मी बनवली. हे बघा, हे बघा, हे तुला सांगताय ब्लॉग कसं बनवायचं.
तेच राहिलं होतं सांगायचं. Thank you. बस आहे.
बर्थडे गर्ल आहे, बर्थडे. लाईक शेअर करा. Bye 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 bye. Blog last पर्यंत बघा. ओ भाऊ, बाय.